हाताने काम करू शकतात ते सर्वजण हा व्यवसाय चालू करू शकतात. घरामध्ये फक्त बसल्या जागेत हा व्यवसाय चालू करायचा. अगदी घरगुती लाईट वरती म्हणजे घरगुती कनेक्शन वरती आपला व्यवसाय चालू होणार आहे.
ओरिजिनल अगरबत्ती मशीनवर आपण एका तासाला 4 ते 10 किलो पर्यंत माल काढू
नमस्कार मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये. तर मी आज आलेलो आहे आपल्या अहिल्यानगरमधील MIDC police station चौकामध्ये. तर या ठिकाणी एक शितल इंडस्ट्रीज म्हणून अगरबत्तीची कंपनी आहे. तर आपण या अगरबत्ती व्यवसायाबद्दल पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत की यासाठी कमीत कमी भांडवलामध्ये कसं याला सुरुवात केली जाते, याला काम मजूर किती लागतात आणि याचा नफा कसा मिळतो हे आपण आज जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून.
या चॅनलवर.
नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवारात. तर चला बघूयात आपण या शितल इंडस्ट्रीज मधील अगरबत्ती व्यवसायाबद्दल पूर्ण माहिती. सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे या युट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर सर्वप्रथम तुमचं नाव आणि थोडा परिचय द्या करून.
नमस्कार, मी अविनाश नवघरे, नगरमध्येच राहतो आणि गेल्या 11 वर्षापासून आपण या व्यवसायात आहोत. साधारण 2014 मध्ये आपण हा व्यवसाय सुरू केलेला आहे. आता गेल्या 11 वर्षापासून आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास 250 ते 300 उद्योजक तयार केलेले आहेत की जे अगरबत्ती व्यवसाय व्यवस्थितरित्या चालू केलाय, त्यांनी व्यवस्थितरित्या रन करता येते आणि चांगलं उत्पन्न ते त्यातून मिळवतात.
अच्छा, म्हणजे तुम्ही सुरुवात कशी केली होती माझ्या तुमच्या?
सुरुवात अगदी एका मशीन पासून झालेली आहे साहेब.
अच्छा,
म्हणजे सुरुवातीला आम्ही एक मशीन घेऊन स्वतःचा व्यवसाय चालू केला. सुरुवातीच्या काळामध्ये भरपूर कठीण प्रसंगाला सामोरं जावं लागलं. एक मशीन घेऊन त्यावरती स्वतः काम केलं, जवळपास 1.5-2 वर्ष स्वतः काम केलं. एका मशीनच्या उत्पन्नातून आम्ही 2 मशीन, 4 मशीन असं करत करत साधारण 8 ते 10 मशीनची आपली स्वतःची एक फॅक्टरी चालू केली आपण आणि मग ती तेव्हापासून रन करतोय आपण.
आणि या व्यवसायामध्ये भांडवल कमीत कमी असं किती लागतं आणि कशी जागा किती लागते याला?
आता व्यवसाय चालू करण्यासाठी कमीत कमी भांडवल खूप झालं तर 1.5 ते 2 लाखापर्यंत भांडवलामध्ये आपण हा व्यवसाय चालू करू शकतो. याच्यामध्ये प्रामुख्याने मशीन, कच्चा माल किंवा पॅकेजिंग मटेरियल वगैरे या गोष्टी येतात. मग मशीनची किंमत वगैरे म्हणाल तर मशीनमध्ये वेगवेगळे मॉडेल आहेत, त्यानुसार त्याची किंमत वेगवेगळी आहे किंवा रॉ मटेरियलमध्ये क्वालिटीनुसार रेट कमी जास्त असतात. तर साधारण एक 1.5 ते 2 लाखापर्यंत व्यवसाय आपण चालू करू शकतो. राहिला जागेचा प्रश्न, तर आपण राहत्या घरामध्ये एखाद्या छोट्याशा रूममध्ये अगदी 10 बाय 10ची खोली जरी तुमची असेल तर 10 बाय 10च्या खोलीमध्ये आपण हा व्यवसाय अतिशय उत्तमरित्या चालू करू शकतो. कोणी हा व्यवसाय चालू शकतो, अगदी विद्यार्थी, गृहिणी, नोकरदार वर्ग किंवा वयस्कर व्यक्ती देखील हा व्यवसाय चालू करू शकतात. जे कोणी चालू शकतात, हाताने काम करू शकतात, ते सर्वजण हा व्यवसाय चालू करू शकतात. घरामध्ये फक्त बसल्या जागेत हा व्यवसाय चालू करायचा. अगदी घरगुती लाईट वरती म्हणजे घरगुती कनेक्शन वरती आपला व्यवसाय चालू होणार आहे. याच्या सेपरेट तुम्हाला लाईट कनेक्शन घेण्याची किंवा 3 फेज कनेक्शन घेण्याची गरज नाहीये. सिंगल फेज कनेक्शन वरती मशीन चालते. घरामध्ये अगदी छोट्या जागेमध्ये मशीन लावून तुम्ही व्यवसाय चालू करू शकता. त्यासाठी कुठलंही फाउंडेशन किंवा स्पेसिफिक अशी जागा वगैरे बनवावी लागते असंही काही नाही.
तर तुम्ही जे 11-12 वर्ष झाले तुम्हाला हे चालू करून, तुम्हाला सुरुवातीला जो तुम्ही चालू केली होती इंडस्ट्री, तेव्हा तुम्हाला मार्केटिंगला काय अडचण आली?
मार्केटिंगमध्ये सुरुवातीला सर्वांनाच अडचणी येतात, परंतु त्यात खचून जायचं नसतं. आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये अगदी टू व्हीलरवरती, म्हणजे आमच्याकडे जे कोणी कामगार होते ते कामगार किंवा मी स्वतः देखील टू व्हीलरवरती टू व्हीलरला पिशव्या लावून मार्केटिंग केलंय सर मार्केटमध्ये. मग अगदी याच्यामध्ये आम्ही जिल्ह्याबाहेरही मार्केटिंग केलंय, पुणे मुंबईपर्यंत आमची मुलं किंवा आम्ही स्वतः टू व्हीलरवरती फिरून मार्केटिंग केलंय. मार्केट बसवायला थोडासा वेळ लागला, थोडीशी मेहनत लागली, परंतु आता बऱ्यापैकी मार्केट सेट झाले.
तर सर, आपल्या या इंडस्ट्रीमध्ये काम कसं चालतं?
आपल्याकडे कामाचे 2-3 प्रकार पडतात. एक तर मशीन ऑपरेटिंग आलं, त्यानंतर पॅकेजिंग वगैरे सेपरेट युनिट आलं आपलं, त्यानंतर मार्केटिंग युनिट वेगळं आलं. तर सर्वप्रथम तुम्हाला मी मॅन्युफॅक्चरिंग युनिट आपलं जे आहे किंवा मशीनवरती काम कशा प्रकारे चालतं ते दाखवून देतो. आपण ते प्रथम बघूया आणि मग बाकी गोष्टीची माहिती देतो. बघा, हे अगरबत्तीचं आपलं पूर्ण मशीनचा एवढा सेटअप येतो. या सेटअपला आपल्याला सिंगल फेज कनेक्शन लागतं, अगदी घरगुती कनेक्शनवर आपण चालू करू शकतो.
याला किती HP ची मोटर असते?
सिंगल HP ची मोटर असते, 1 HP ची मोटर असते, आपण घरगुती लाईटवरती चालू शकतो. तुम्ही मटेरियल म्हणाल तर या बकेटमध्ये आपल्याला मटेरियल टाकायचं असतं. अशा प्रकारे मटेरियल आपण मिक्स करतो, पावडर फॉर्म मध्ये येत असतं. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला पाणी मिक्स करायचं असतं, वेगळं काही ऍड करायचं नाही किंवा याने घातक असं काही नाही, हाताला काही केमिकल वगैरे नाही किंवा घातक काही नाही. आपण हाताने माल मिक्स करून याच्यामध्ये टाकायचा असतो. या साईडला आपली बांबोकाडी येते, बांबोकाडी अशी फिनिशिंग केलेली बांबोकाडी येते, मार्केटमध्ये फिनिश केलेली बांबोकाडी भेटते आपल्याला.
जे ऑलरेडी मार्केटमध्ये रेडी भेटते, रेडी भेटते.
आपण हवा तसा कलर करून ती वापरू शकतो. आपण त्याच्यामध्ये हिरवा कलर, गुलाबी कलर, पिवळा कलर वगैरे आपण करून ते वापरू शकतो वेगवेगळ्या कलर कोडसाठी. आता चालू कशी करायची तेही दाखवतो. हे बघा, मशीन चालू केल्यानंतर वर्किंग कसं होतं तेही तुम्हाला दाखवून देतो. हे बघा, पूर्वी आता जेव्हा मशीन, पूर्वीच्या याच्यामध्ये जेव्हा फुल्ली ऑटोमॅटिक मशीन नसायच्या त्यावेळेस आपण हाताने असं वर्किंग करायचो. हाताने एक एक काडी टाकली जायची, अशी एक एक काडी आपण हाताने टाकावं लागायची. परंतु आता मार्केटमध्ये फुल्ली ऑटोमॅटिक मशीन आलेले आहेत. फुल्ली ऑटोमॅटिक मशीन मध्ये आपल्याला फक्त मशीन ऍड केली की आपण काडी ऑटोमॅटिक घेणार आहे. इकडून आपण स्पीड वाढवू शकतो मशीनचा.
तर सर, या जे आपण स्पीड वाढवतो तर याचं घंट्याला म्हणा किंवा असं मटेरियलवर कसं तयार होतात उदबत्त्या?
जर आपल्याकडे जर ओरिजिनल अगरबत्तीची मशीन असेल तर या ओरिजिनल अगरबत्ती मशीनवर आपण एका तासाला 4 ते 10 किलो पर्यंत माल काढू शकतो. म्हणजे आपण दिवसभराचा 8 तासाचा जर हिशोब केला तर साधारण 50 ते 60 किलो पर्यंत माल काढू शकतो. आणि जो कोणी ट्रेन व्यक्ती आहे किंवा जो वर्ष 2 वर्ष झाले तो मशीन चालवतो तो अगदी 80 किलो पर्यंत प्रोडक्शन या मशीनवरती काढू शकतो. आपली तयार झाली अगरबत्ती.
अशा प्रकारे अगरबत्ती तयार होते आणि यानंतर याला पॅकेजिंग वगैरे आलं, परफ्युमिंग आलं, त्यासाठी सेपरेट डिपार्टमेंट आहे.
अच्छा, मग याला ड्राय होण्यासाठी किती वेळ द्यावा लागतो
ड्राय होण्यासाठी सर 10 ते 12 तास लागतात याला, कारण पूर्ण याच्यामध्ये कोळसा असतो, पाणी पकडलेलं असतं, 10 ते 12 तास पूर्ण लागतात ड्राय होण्यासाठी.
पूर्ण? आता जे फ्लेवर वापरतात मग ते फक्त लिक्विड स्वरूपात त्याला ऍड करावं लागतं का?
हा, आपल्याकडे या प्रकारचे लिक्विड फॉर्म मध्ये फ्लेवर असतात.
अच्छा
आता याच्यामध्ये चंदन, मोगरा, गुलाब, जसं की आता तुम्ही बघू शकता इकडे जास्मिन लिहिलंय बघा, हे जास्मिन म्हणून फ्लेवर आहे, याच्यामध्ये जास्मिनचा सुगंध येणार तुम्हाला.
अच्छा.
किंवा याच्यामध्ये तुम्ही गुलाब म्हणून फ्लेवर आहे आपल्याकडे, शाही गुलाब म्हणून फ्लेवर आहे. आपण स्वतः फ्लेवर देखील बनवतो, आपल्या स्वतःच्या कंपनीचे फ्लेवर आहेत, आपण स्वतः बनवतो.
म्हणजे फ्लेवर इथंच बनवलं जातं.
हो, आपणच बनवतो आणि फ्लेवर विक्री देखील आपण करतोय.
तर सर, आपल्या या इंडस्ट्रीमध्ये एकूण किती फ्लेवरवर हे केलं जातं, काम केलं जातं?
टोटल सर आता मार्केटमध्ये तर हजारो लाखो फ्लेवर आहेत, पण त्यातले सिलेक्टेड फ्लेवर आपल्याकडे साधारण 170 ते 180 फ्लेवर आपण ठेवलेले आहेत. मग त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हयात आहे, यार्डली आहे, रंगीली आहे, जे की मार्केटमध्ये रेग्युलर चालणारे फ्लेवर आहेत ते आपण जास्त करून ठेवतो. या व्यतिरिक्त कोणाची ऑर्डर आली तर आपण ते बनवून देतोच आहे. सोबतच ज्यांना कोणाला पॅकेजिंग मटेरियल वगैरे पाहिजे असतं तर आपण पॅकेजिंग मटेरियल सर्व काही अवेलेबल ठेवलेले आहे आपल्याकडे. अशा प्रकारचं एम्प्टी पॅकेट किंवा जे रिकामे पॅकेट असतात अगरबत्तीसाठी लागणारे, ते रिकामे पॅकेट देखील आपण अवेलेबल ठेवलेले आहेत.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे बनवून देऊ शकता तुम्ही ते?
हो, ज्यांना कोणाला रिकामे पॅकेट पाहिजे किंवा पॅकेट भरून पाहिजे त्यांच्यासाठी आपण सर्व काही अवेलेबल ठेवले.
नाही, समजा एखाद्याला जर स्वतःच लेबल किंवा नाव असतं ते प्रिंट करून ते पण बनवून द्यायला.
ते बनवून देतो सर आपण. हो, तुमच्या नावाचा ब्रँड देखील आपण बनवून देतोय.
अच्छा अच्छा
जसं आता तुम्ही हे बघता, हे आमचं स्वतःचा ब्रँड, हा पायनॅपल फ्लेवर मध्ये हे शीतल इंडस्ट्रीचा ब्रँड आपला स्वतःचा.
अच्छा.
हा झाला फ्रुटी फ्लेवर मध्ये किंवा स्ट्रॉबेरी फ्लेवर मध्ये.
ओके.
असं तुम्ही तुमचा देखील ब्रँड बनवू शकता स्वतःचा.
स्वतःच.
जे कोणी तुमचे व्ह्युअर्स आहेत ते देखील त्यांचा ब्रँड बनवून विकू शकता.
हां
किंवा ज्यांना कोणाला लूज मध्ये अगरबत्ती पाहिजे असते अशी लूज मध्ये पण अगरबत्ती आपल्याकडे भेटून जाते.
हां हां. इथं बघू शकता तुम्ही, यांनी इथं वेगवेगळ्या वेगळ्या प्रकारच्या कलरमध्ये, मल्टी कलरमध्ये, म्हणजे जसं समोरच्याला हवी तशी तुम्ही पूर्ण याच्यामध्ये.
हो, ज्या प्रकारे ऑर्डर असेल त्याप्रमाणे आपण बनवून देतोय.
आता आपल्या इथं या इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात जास्त कोणत्या याला मागणी आहे, म्हणजे कोणत्या फ्लेवरला?
तसं तर सर आमच्याकडे सियाराम म्हणून फ्लेवर आहे, त्याला सगळ्यात जास्त मागणी आहे.
हा.
आता सियाराम जर तुम्हाला दाखवायचं झाला तर आमच्याकडे हा सियाराम म्हणून फ्लेवर आहे. आमचा हा सियाराम फ्लेवर जो आहे तो सगळ्यात जास्त मागणी असणारा फ्लेवर आहे. अगदी याच्या ऑर्डर पेंडिंग असतात आमच्याकडे, एवढे ऑर्डर आहेत. आणि बाकी तर आहेच आपलं मोगरा, गुलाब, चंदन वगैरे. आणि काही बॉटलमध्ये जातात आपल्या, अशा प्रकारे बॉटलमध्ये पण फ्लेवर आहेत.
अच्छा, याला. अच्छा.
हे थोडस याच्यामध्ये कलर अगरबत्ती आणि ट्रान्सपरंट असल्यामुळे थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसतं, कस्टमर इथे थोडंसं अट्रॅक्ट होत आहे गोष्टीकडे.
हा, अट्रॅक्टिव्ह वाटतं. अच्छा, आता हे सियाराम जे म्हणताय तुम्ही, त्याच्यात काय फरक आहे म्हणजे इतरांपेक्षा?
सर कसं आहे, फॅन्सी फ्लेवर आहे आणि जी लोकांची डिमांड आहे, ट्रेंडिंग मध्ये जे काही परफ्यूम चाललेले आहेत मार्केटमध्ये, थोडासा फॉग टाईप फ्लेवर किंवा परफ्यूम टाईप फ्लेवर पाहिजे असतात लोकांना आजकाल, तर मग ते थोडंसं त्यामध्ये देण्याचा प्रयत्न केलाय.
जेणेकरून लोकांची जी आवड आहे ती त्यांना देण्याचा प्रयत्न करतो. ट्रेंडिंग मध्ये जे काही नवीन नवीन लोकांना पाहिजे असतं ते देण्याचा प्रयत्न करतो, त्यामध्ये चालतंय मार्केट.
तर सर, आपल्या या शीतल इंडस्ट्रीमध्ये अजून कोणते कोणते प्रकारचे मशीन असतात नाही का?
आपल्याकडे सर्वात प्रथम तर आपण अगरबत्ती मशीन, त्या संबंधित सर्व रॉ मटेरियल वगैरे ठेवतोच आहे. सोबत आपण जोड व्यवसाय म्हणून फुलवाती, त्यानंतर समईवात, कापूर मशीन, धूप मशीन, पत्रावळी मशीन किंवा कप धूप मशीन या सर्व प्रकारच्या मशीन आपल्याकडे उपलब्ध असतात. सर्व प्रकारच्या मशीनसाठी लागणारा रॉ मटेरियल आपण देतो. याच्यासाठी लागणारं ट्रेनिंग किंवा त्याचं जे काही इन्स्टॉलेशन असेल, जे काही लायसन्स वगैरे यासाठी व्यवसायासाठी लागतात, त्या सर्व गोष्टी आपण इथून शीतल इंडस्ट्री मधून प्रोव्हाइड करतो सर ग्राहकांना.
ते जे तुम्ही रॉ मटेरियलचं हे केलंय, तर तो समजा एखाद्याला चालू केलंय त्यांनी केलाय किंवा त्याला विचार हे करायचा, तर त्याच्यामध्ये ते रॉ मटेरियल तुम्ही पुरवता का त्याला?
हो, सर्व मशीनचं रॉ मटेरियल आपण पुरवतो त्यांना. आणि अगरबत्ती मशीन संदर्भात म्हणाल तर अगरबत्ती मशीनचं रॉ मटेरियल पुरवण्यासोबतच आपण त्यांचा तयार झालेला मालही रिटर्न घेण्याचं काम करतो, ज्याचं की कोर्टातून आपलं एक लिगल अग्रीमेंट आपण त्या व्यक्तीसोबत करून घेतो.
अच्छा.
जे कोणी ग्राहक असतील त्यांचं लिगल वर्षभराचं, 2 वर्षाचं किंवा 5 वर्षाचं आपण लिगली कोर्टातून अग्रीमेंट करून घेतो. माल देणं, त्यांचा तयार झालेला माल रिटर्न घेणं आणि त्याचा योग्य मोबदला त्यांना देणं.
अच्छा. मग आता समजा जसं पुढच्याला काम जमल तसं त्यांनी करायचं, म्हणजे जेवढं जमल तेवढं
हो हो हो, जसं ग्राहकांना शक्य असेल तसं ते काम करतील आणि तसं ते आपल्याला पोहोच करतील किंवा कंपनीची गाडी देखील अवेलेबल असते माल घेण्यासाठी वगैरे.
तेवढं करा. करतात. अच्छा. आता तुमच्या या इंडस्ट्रीमध्ये आता उदबत्तीचा आपण घेतो, तर त्याला एक पाकिट असेल किंवा याला बनवायला किती खर्च येतो पूर्ण टोटल एक उदबत्तीला साधारण?
आता साधारण कसं असतं सर, प्रत्येक पाकिटानुसार त्याचा खर्च वेगवेगळा असतो.
शेकडा असेल किंवा असं हे असेल.
तो किलो प्रमाणे मोजलं जातं किंवा ग्रॅमवरती मोजलं जातं.
अच्छा. अच्छा.
मग याच्यामध्ये 50 रुपये विक्रीचे पॅकेट आले, 100 रुपये विक्रीचे पॅकेट आले किंवा 10 रुपये विक्रीचे पॅकेट आले.
हम्म, हम्म, हम्म,
साधारण जर आपल्याला उत्पन्न म्हणता येईल तर हे 100% उत्पन्न असतं सर याच्यामध्ये, किंवा 100% मार्जिन असतं या व्यवसायामध्ये.
हम्म. अच्छा. अच्छा.
म्हणजे जर तुम्ही 100 रुपये गुंतवणूक करताय तर 100 रुपयाला तुम्हाला 100 किंवा 150 रुपये मिळतात.
हम्म. अच्छा.
म्हणजे 100% किंवा 150% तुम्हाला मार्जिन मिळतं या व्यवसायामध्ये. जे कोणी व्हिडिओ बघणारे आहेत त्यांना सर्वांसाठी किंवा ज्यांना कोणाला व्यवसाय चालू करायचा आहे तर त्यांना सर्वांना आपण योग्य मार्गदर्शन करणार आहोत. योग्य प्रकारे मशीन त्यांना उपलब्ध करून आपण देणार आहोत. आणि यासाठी लागणारं रॉ मटेरियल म्हणा किंवा पॅकेजिंग मटेरियल म्हणा किंवा त्यांचा तयार केलेला माल परत घेणे, या सगळ्या सुविधा आपण त्यांना प्रोव्हाइड करणार आहोत.
अच्छा.
याच्यामध्ये अगदी मशीन मध्ये आपल्याकडे ओरिजिनल मशीन, डुप्लिकेट मशीन सर्व प्रकार अवेलेबल आहेत. ज्यांना कोणाला डुप्लिकेट मशीन पाहिजे, आता मार्केटमध्ये बऱ्याचशा ठिकाणी काय होतं 50-60 हजारात मशीन मिळतात असं सांगतात, पण ते डुप्लिकेट मशीन असतात, मग ते काम करत नाही किंवा सारखे सारखे खराब होणार.
अच्छा. हम्म,
बऱ्याच जणांचे व्यवसाय या कारणामुळे बंद पडतात किंवा त्यांनी मशीन घेताना डुप्लिकेट घेतलं, मग तसं होता कामा नये. त्यांना योग्य मशीन देणं गरजेचं आहे. ओरिजिनल मशीन देऊन त्या मशीनची ओळख त्यांना दाखवून देणं किंवा ती मशीन कशा प्रकारे काम करते, त्याच्यामध्ये सेटिंग कशा प्रकारे लावली जाते, योग्य मटेरियल कुठलं यूज केलं पाहिजे, त्यामध्ये फ्लेवर कुठले यूज केले पाहिजे किंवा योग्य कुठली कंपनी आहे की ज्या कंपनीचे आपण फ्लेवर यूज केले पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं प्रशिक्षण आपण त्यांना देणार आहे.
हम्म.
आणि अगदी सुरुवातीपासून जोपर्यंत ते व्यवसायात आहेत तोपर्यंत आपण त्यांच्यासोबत उभे राहणार आहोत.
किती खर्च अपेक्षित असतो समजा एका व्यक्तीला चालू करायचं बुवा?
हो. साधारण एक व्यक्ती हा व्यवसाय करू शकते. मग महिला असतील, पुरुष असतील किंवा विद्यार्थी असतील, गृहिणी असतील, कोणी हा व्यवसाय चालू करू शकतं. आणि खर्च म्हणाल या व्यवसायासाठी साधारणतः 1.5 ते 2 लाखापर्यंत हा व्यवसाय चालू होतो. कमीत कमी 1,60,000 ते 1,70,000 पर्यंत मशीन, ड्रायर मशीन, जे काही माल सुकवायचं मशीन असतं ते ड्रायर मशीन आणि कच्चा माल, हा सगळा सेटअप त्यांना 1.5 लाख किंवा 1,60,000-70,000 पर्यंत आपण बसवून देऊ.
अच्छा, आणि याला काही अनुदान काय असं असतं का?
हो. शासनाकडून अनुदान मिळतं. साधारणतः अनुसूचित जाती जमातीच्या महिला वगैरे असतील किंवा कुठलीही महिला असेल की ज्यांना बँकेतून लोन प्रोसेस करून हा व्यवसाय चालू करायचा आहे तर त्यांना 35% अनुदान किंवा 35% सबसिडी दिली जाते. पुरुषांना साधारण 25% वगैरे सबसिडी मिळते या व्यवसायासाठी.
त्याबाबत तुम्ही त्यांना हेल्प करता का?
हो, त्या बाबतीत त्यांना कोटेशन देणं किंवा ट्रेनिंग सर्टिफिकेट वगैरे प्रोव्हाइड करणे अशा प्रकारची मदत आमच्याकडून केली जाते.
अच्छा सर, तुमच्या इकडे जर एखाद्याला व्हिजिट द्यायची असेल बघण्यासाठी तर कुठे यायला पाहिजे तुमच्या इकडे?
आपलं सर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये किंवा अहिल्यानगर शहरामध्ये जो इंडस्ट्रियल एरिया आहे, MIDC area, त्या MIDC एरियामध्ये MIDC police स्टेशनच्या एक्झॅक्ट समोर आपलं ऑफिस आहे. MIDC police station चौकात आल्यानंतर समोरच्या बाजूलाच आपलं ऑफिस दिसतं. शितल अगरबत्ती इंडस्ट्री म्हणून आपलं बोर्ड तिथं दिसून जाईल लगेच. आणि ज्यांना कोणाला या व्यवसायाबद्दल काही माहिती पाहिजे किंवा ज्यांना कोणाला आम्हाला संपर्क करायचा त्यांच्यासाठी माझा नंबर देतोय. माझा नंबर आहे 8329273749. या नंबरवरती मला कधीही व्हॉट्सअप करून माहिती घेऊ शकता किंवा मला कॉलही करू शकता.
ओके सर, सर धन्यवाद सर, तुम्ही तुमच्या या शीतल इंडस्ट्रीज बद्दल छान अशी माहिती सांगितली त्याबद्दल धन्यवाद. तर मंडळींनो, हे होते शीतल इंडस्ट्रीजचे ओनर.
धन्यवाद.
तर त्यांनी आपल्याला छान अशी माहिती सांगितलेली आहे त्यांच्या या अगरबत्ती व्यवसायाबद्दल. तर तुम्हाला ही माहिती आणि त्यांचा हा अनुभव कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि जर अजूनही काही प्रश्न असतील जे की माझ्याकडे यांना विचारण्यात राहिले असतील तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याला उत्तर नक्कीच त्यांच्या मार्फत देण्याचा एक प्रयत्न केला.
आपण केलाय.
स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, सरांनी आपल्याला नंबर सांगितलेला आहे, तर तुम्ही त्याच्यावर कॉल करून अवश्य या ठिकाणी येऊ शकता. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक जरूर करा आणि हा व्हिडिओ शेअर कराल आपल्या मित्रपरिवारात. आणि हो, अजूनही तुम्ही हा मराठी चॅनल जर सबस्क्राईब जर नसेल केला तर पटकन सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत या चॅनलच्या माध्यमातून. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.